नमस्कार मंडळी, मी Sayali Sawant-Shetye आणि पहिले तर सगळ्यांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. आता 2025चं म्हणायचं झालं ना, तर 2025ची सुरुवातच माझी अगदी सुंदर झालेली, जे की आम्ही गेलेलो काश्मीरला. 3 जानेवारीला मला आठवतं आमचं प्री वेडिंग शूट काश्मीरला झालेलं. सो फर्स्ट माझी फ्लाईट ट्रिप ती होती आणि जी की खूपच सुंदर होती. आणि फेब्रुवारीमध्ये झालं आमचं लग्न, <laughs> जो की अविस्मरणीय क्षण कोणीच कधीच विसरू शकणार नाही. त्यांच्या लाईफमधला जो बेस्ट मोमेंट असतो तो माझा 2025मध्ये झाला. सो 2025मधल्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या खूपच अविस्मरणीय आहेत आणि मी कधीच विसरू नाही शकणार. तर पहिली सत्यनारायण पूजा आमची किंवा मग शेट्टे म्हणून कुठेही जाऊन मिरवणं असू देत किंवा मग <laughs> म्हणजे शेट्टे सुरुवातच माझी नावाला या वर्षापासून झाली आहे. सो हे वर्ष माझ्यासाठी खूपच अमेझिंग गेलं. त्यात आमची फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप म्हणजे आम्ही थायलंडला गेलेलो आमच्या हनीमूनसाठी. तर ती जी गोष्ट होती तीही अविस्मरणीय आहे, जी मी कधीच नाही विसरू शकणार. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आमच्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम झाल्या, जी स्वप्न आम्ही बऱ्याच वर्षापासून बघत होतो. अच्छा, बरेच वर्ष आम्ही एकत्र होतो, पण ती जी स्वप्नपूर्ती आहे ना, ती यावर्षी पूर्ण झाली. सो 2025 म्हणजे आमच्या दोघांसाठी ही खूपच अविस्मरणीय आहे आणि राहणार. आणि 2025मध्ये सौरभच्या ऑफिसचंसुद्धा ओपनिंग झालं, तर हेही आमचं खूप मोठं स्वप्न होतं, बऱ्याच वर्षांपासून पाहिलेलं स्वप्न होतं, ते यावर्षी पूर्ण झालं. तर असं म्हणता येईल की 2025ने आम्हाला भरभरून दिलं आणि 2026सुद्धा आम्हाला अशाच आनंदाच्या क्षणांनी भरून जाईल अशी मी आशा करते. <laughs> सो सगळ्यांना परत एकदा हॅपी न्यू इयर.